आकाशवाणी MUMBAI. संदेश नाईक राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून 4 दिवस ओदिशा दौऱ्यावर. देशांतर्गत बाजारात कांद्याची पुरेशी उपलब्धता असल्याची केंद्र सरकारची ग्वाही. 2024मध्ये जागतिक तृणधान्य उत्पादन 285 कोटी टनपेक्षा जास्त होण्याचा संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेचा अंदाज. ब्रिटनच्या हाऊस ऑफ कॉमन्समध्ये भारतीय वंशाचे 29 संसद सदस्य लिसा नंदी यांना मंत्रिपद. आणि भारत विरुद्ध झिम्बाब्वे T20 cricket मालिकेतला पहिला सामना आज झिम्बाब्वेत हरारे इथं रंगणार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून 4 दिवसांच्या ओदिशा दौऱ्यावर आहेत. त्या उद्या पुरी इथं भगवान जगन्नाथ, भगवान बालभद्र, सुभद्रादेवी आणि भगवान सुदर्शन यांच्या रथयात्रेत सहभागी होणार आहेत. आज संध्याकाळी भुवनेश्वर इथं उत्कलमणी गोपालबंधू दास यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या भाग घेतील. सोमवारी त्या ऐतिहासिक उदयगिरी आणि खंडगिरी गुंफांना भेट देऊन नंतर विभूती कानुंगो महाविद्यालय आणि उत्कल विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. मंगळवारी दिल्लीला परतण्यापूर्वी राष्ट्रपती भुवनेश्वरजवळ ब्रह्मकुमारी केंद्राला भेट देणार असून त्यानंतर त्या राष्ट्रीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्थेच्या 13व्या पदवीदान समारंभाला उपस्थित राहणार आहेत. रब्बी हंगामातल्या कांद्याची बाजारातली आवक वाढत असल्यामुळे कांद्याचे दर स्थिर होत असल्याचं केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं सांगितलं आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा कांद्याचं उत्पादन कमी होऊनही देशातल्या बाजारात कांद्याची पुरेशी उपलब्धता आहे. त्याचबरोबर यंदाच्या रब्बी हंगामात कांद्याचं अंदाजित उत्पादन 191 लाख टन असून देशातल्या ग्राहकांची गरज भागवण्यासाठी पुरेसं आहे, अशी माहितीही या मंत्रालयानं दिली आहे. यंदा 3,61,000 हेक्टर परिसरात खरीपातल्या कांद्याची लागवड करायचं उद्दिष्ट असून ते गेल्या वर्षीपेक्षा 12% जास्त असेल. त्याचबरोबर खरीप हंगामात देशात 2,72,000 हेक्टरवर टोमॅटोची लागवड करण्याचं उद्दिष्ट असल्याचं कृषी मंत्रालयानं सांगितलं आहे. संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेनं 2024 या वर्षीचा जागतिक तृणधान्य उत्पादनाचा अंदाज व्यक्त केला आहे. त्यानुसार यंदा 285 कोटी टनपेक्षा जास्त तृणधान्य उत्पादनाची शक्यता आहे. अर्जेंटिना, ब्राझील, टर्की आणि युक्रेनमध्ये मक्याचं उत्पादन अधिक होईल, तर आशियामध्ये गव्हाचं उत्पादन चांगलं होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. धान्याच्या एकंदर उत्पादनापैकी तांदूळ आणि भरडधान्याचा वाटा सर्वाधिक राहील. 2024-25मध्ये जागतिक तृणधान्याचा साठा 30.8 टक्क्यांवर राहील, तर 2025मध्ये जागतिक तृणधान्याचा साठा 1.3 टक्क्यांनी वाढण्याचा अंदाज आहे. जगात तांदळाचं विक्रमी उत्पादन 53 कोटी 52 लाख टनांपेक्षा जास्त होईल असा अंदाज आहे.
माजी उपप्रधानमंत्री दिवंगत बाबू जगजीवन राम यांच्या 38व्या पुण्यतिथीदिनी आज त्यांना देशभरात आदरांजली वाहण्यात येत आहे. बाबू जगजीवन राम यांच्या कन्या आणि लोकसभेच्या माजी सभापती मीरा कुमार यांनी नवी दिल्लीतल्या समता स्थळाचं दर्शन घेऊन त्यांना पुष्पांजली वाहिली. भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात बाबू जगजीवन राम यांनी सक्रिय भूमिका घेतली होती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांना आज त्यांच्या जयंती दिनानिमित्त आदरांजली वाहिली आहे. डॉक्टर मुखर्जी यांनी मातृभूमीसाठी केलेला त्याग आणि बलिदान देशवासियांना प्रेरणा देत राहील, असं मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. डॉक्टर मुखर्जी यांनी देशाची एकता आणि अखंडतेसाठी लढा दिला. जनसंघाच्या स्थापनेतून देशाला आदर्शवादाची आणि राष्ट्रप्रथम या विचारांची देणगी दिली, असं अमित शहा यांनी म्हटलं आहे. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी दिल्लीतल्या भाजपा मुख्यालयात डॉक्टर मुखर्जी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली. नीती आयोगाच्या संपूर्णता अभियानाला देशभरात सुरुवात झाली आहे. येत्या 30 सप्टेंबरपर्यंत देशातल्या 500 तालुक्यांमध्ये हे अभियान राबवलं जाणार आहे. MAHARASHTRAतल्या 27 तालुक्यांचा या अभियानात समावेश झाला आहे. संपूर्णता अभियानामध्ये गर्भवती महिलांची प्रसूतीपूर्व काळजी आणि त्यांना पोषक आहार, मधुमेह आणि उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींची तपासणी आणि उपचार, माती परीक्षण आणि बचत गटांना मिळणारा फिरता निधी, शाळेतल्या विद्यार्थ्यांचा संक्रमण दर तसंच 10वी आणि 12वीमधल्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी यावर प्राधान्यानं भर दिला जाणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. ब्रिटनचे नवे प्रधानमंत्री कीर स्टार्मर यांनी भारतीय वंशाच्या ब्रिटिश खासदार लिसा नंदी यांची संस्कृती, माध्यम आणि क्रीडा या विषयांसाठीच्या परराष्ट्रमंत्री म्हणून नियुक्ती केली आहे. लिसा या उत्तर पश्चिम इंग्लंडमधील विगनमधून प्रचंड बहुमतानं पुन्हा निवडून आल्या आहेत. लिसा या कोलकात्याचे शिक्षणतज्ञ दीपक नंदी यांच्या कन्या आहेत. ब्रिटनच्या सार्वत्रिक निवडणुकीत हाऊस ऑफ कॉमन्समध्ये सुमारे 29 भारतीय वंशाचे संसद सदस्य विक्रमी संख्येनं निवडून आले आहेत. इराणच्या सार्वत्रिक निवडणुकीत इस्लामी मूलतत्ववादी सईद जलिली यांचा पराभव करून माजी आरोग्यमंत्री मसूद पेझेश्कियान 14वे राष्ट्राध्यक्ष बनणार आहेत. मतदानाच्या काल झालेल्या दुसऱ्या फेरीत त्यांना 3 कोटी मतांपैकी 1 कोटी 60 लाख मतं पडली. 28 जून रोजी मतदानाच्या पहिल्या टप्प्यात पेझेश्कियान यांना एकूण मतांपैकी 42.6% मतं पडली होती, तर त्यांचे प्रतिस्पर्धी सईद जलिली यांना 38.8% मतं पडली होती. इराणच्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत एकूण मतांच्या 50% मतं पडणं आवश्यक असतं. त्यामुळे काल दुसऱ्या टप्प्यातलं मतदान घेण्यात आलं. पेझेश्कियान यांनी सत्ता मिळाल्यावर खुलं धोरण स्वीकारण्याचं तसंच अण्वस्त्रविषयक करारावर पाश्चात्य देशांबरोबर वाटाघाटी करण्याचं आश्वासन दिलं आहे.
NBEMS अर्थात वैद्यकशास्त्र राष्ट्रीय परीक्षा मंडळाद्वारे घेतली जाणारी फॉरेन मेडिकल ग्रॅज्युएट परीक्षा आज होत आहे. परदेशातून वैद्यकीय पदवी घेणाऱ्या डॉक्टरांना भारतात वैद्यकीय क्षेत्रात काम करण्यासाठी ही परीक्षा द्यावी लागते. देशभरात 50 शहरातल्या 71 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा होत आहे. कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी 255 निरीक्षक आणि 53 प्राध्यापकांच्या फिरत्या पथकाची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्नपत्रिका डाउनलोड झाल्या असून परीक्षा सुरळीत सुरू झाल्याचं NBEMSनं सांगितलं आहे. CONGRESS नेते राहुल गांधी आज गुजरातच्या दौऱ्यावर जाणार असून ते अहमदाबादमध्ये पक्ष कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. याशिवाय ते राजकोट इथं क्रीडा संकुल आग दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबियांना भेटणार आहेत. तसंच पोलीस कोठडीत असलेल्या CONGRESS कार्यकर्त्यांच्या कुटुंबियांनाही भेटतील. लोकसभेत राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यावरून अहमदाबादमध्ये प्रदेश CONGRESS कार्यालयासमोर भाजपा आणि CONGRESS कार्यकर्त्यांमध्ये चमक उडाली होती. त्या पार्श्वभूमीवर हा दौरा होत असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. भारत विरुद्ध झिम्बाब्वे या T20 cricket मालिकेतला पहिला सामना आज झिम्बाब्वेत हरारे इथं होणार आहे. शुभमन गिल भारतीय संघाचं नेतृत्व करत आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी 4:30 वाजता सामन्याला सुरुवात होईल. भारताच्या रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजा या दिग्गज क्रिकेटपटूंनी T20 क्रिकेटमधून निवृत्ती स्वीकारल्यानंतर भारताची ही पहिलीच आंतरराष्ट्रीय T20 cricket मालिका आहे. अनेक ज्येष्ठ खेळाडूंच्या अनुपस्थितीत खेळत असलेल्या या संघात IPLमध्ये दमदार कामगिरी केलेल्या अभिषेक शर्मा, रियान पराग आणि तुषार देशपांडेसह युवा खेळाडूंचा सहभाग आहे. महिला क्रिकेटमध्ये दक्षिण आफ्रिकेनं T20 सामन्यांच्या मालिकेत पहिल्या सामन्यात भारताचा 12 धावांनी पराभव केला. दक्षिण आफ्रिकेनं प्रथम फलंदाजी करताना 189 धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल भारतीय महिला संघ 20 षटकात 177 धावा करू शकला. विम्बल्डन टेनिस स्पर्धेतल्या पुरुष दुहेरीत भारताचा रोहन बोपण्णा आणि त्याचा ऑस्ट्रेलियन जोडीदार मॅथ्यू एबडन यांचा सामना जर्मनीच्या हेनरिक जिबिन्स आणि कॉन्स्टँटिन फ्रँटसन यांच्याशी आज संध्याकाळी होणार आहे. रोहन बोपण्णा आणि मॅथ्यू एबडन यांच्या जोडीनं रॉबिन हस आणि सँडर ॲरेंट्स यांना 7-5, 6-4 असं हरवून दुसऱ्या फेरीत प्रवेश मिळवला आहे. आसाममधलं जनजीवन पुरामुळे विस्कळीत झालं असून राज्यातल्या 30 जिल्ह्यातल्या 24 लाख लोकांना याचा फटका बसला आहे. गुवाहाटी शहरात अनेक ठिकाणी पाणी तुंबल्यामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. जम्मू काश्मीरमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अमरनाथ यात्रा आज तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केली आहे. बालताल आणि पहलगाम या दोन्ही मार्गांवर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ही यात्रा तात्पुरती स्थगित केल्याची माहिती एका अधिकाऱ्यानं दिली आहे. हवामान. भारतीय हवामान विभागानं आज पंजाब, हिमाचल प्रदेश, हरियाणा, चंदीगड, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या राज्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर उत्तराखंड, छत्तीसगड आणि पूर्वांचल भागात उद्यापर्यंत मुसळधार पाऊस कायम राहील असा अंदाज वर्तवला आहे. आजपासून पुढचे 2 दिवस ओदिशा आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल. कोकण किनारपट्टीवर सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. तर पश्चिम बंगाल, सिक्कीम, बिहार, नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरा या राज्यांमध्ये 9 जुलैपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून 4 दिवस ओदिशा दौऱ्यावर. देशांतर्गत बाजारात कांद्याची पुरेशी उपलब्धता असल्याची केंद्र सरकारची ग्वाही. 2024मध्ये जागतिक तृणधान्य उत्पादन 285 कोटी टनपेक्षा जास्त होण्याचा संयुक्त राष्ट्रांच्या अन्न आणि कृषी संघटनेचा अंदाज. ब्रिटनच्या हाऊस ऑफ कॉमन्समध्ये भारतीय वंशाचे 29 संसद सदस्य, लिसा नंदी यांना मंत्रिपद. आणि भारत विरुद्ध झिम्बाब्वे T20 cricket मालिकेतला पहिला सामना आज झिम्बाब्वेत हरारे इथं रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.